नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा रे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये एकेरी क्रियापदामधला कर्ता नेमकं कसं ओळखायचा याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेतलेली आहे. आता आपल्याला बघायचं बघा, वाक्यामधला दुहेरी क्रियापदामधला कर्ता नेमका कसा ओळखायचा आहे, म्हणजेच वाक्यामधलं संयुक्त क्रियापदातला कर्ता कसा ओळखायचा आहे याच्याबद्दल आपल्याला माहिती जाणून घ्यायची मित्रांनो. चला तर बघूया आपण दुहेरी क्रियापदामधला म्हणजे संयुक्त क्रियापदामधला नेमका कर्ता कसा ओळखायचा असतो. बरोबर आहे, आपल्याला पॉईंट दिलेला आहे संयुक्त क्रियापदामधला कर्ता कसा ओळखायचा आहे. संयुक्त क्रियापद म्हणजे काय रे, वाक्यामध्ये पहिल्यांदा कोण येतंय बघा, धातू साधित येतंय आणि नंतर कोण येतं रे, सहाय्यक क्रियापद येते. काय येतंय, सहाय्यक क्रियापद येत असतंय. धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद बरोबर काय तयार होतंय रे, संयुक्त क्रियापद तयार होतं. संयुक्त क्रियापद तयार होतंय. संयुक्त क्रियापद म्हणजे कोण आहे रे, एक धातू साधित असतंय, एक सहाय्यकारी क्रियापद असतंय, दोघांनी मिळून काय बनतंय रे, संयुक्त क्रियापद तयार होते. दोन शब्द असतात म्हणून त्याला दुहेरी क्रियापद सुद्धा म्हटलं गेले. बघा रे, धातू साधितामध्ये मूळ कोण असतंय रे, धातू असतंय. मग धातू साधितामधला धातू घ्यायचा आणि त्या धातूला नारा नारी नारे यापैकी योग्य प्रत्यय जोडायचा आहे. बघा बघा, मी असं म्हटलं पूनम आंबा खात आहे. मी असं म्हणलं रे, पूनम आंबा खात आहे, खात वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आहे या शब्दाची गरज भासते बघा. मग याच्यामधलं संयुक्त क्रियापद कोण आहे बघा रे, खात आहे. हे दोन शब्द आहेत, खात आहे. त्याच्यामधलं खात हे कोण आहे रे, धातू साधित आहे. कोण आहे, धातू साधित आहे बघा. आणि आहे कोण आहे रे, सहाय्यकारी क्रियापद आहे. काय आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे. मग धातू साधितामधला धातू घ्यायचा. धातू साधितामधला धातू बघा कोण आहे, खात हे धातू साधित आहे. त्याचा धातू कोण आहे, खा आहे बघा. मी असं म्हणलं इकडं स्त्रीलिंगी शब्द आहे म्हणून म्हटलं खाणारी कोण, बघा रे, खाणारी कोण विचारलं तर तुम्हाला पूनम मिळणार आहे. आणि पूनम हा वाक्यातला कोण आहे रे, कर्ता आहे बघा. कोण आहे, कर्ता आहे. धातू साधितामधला कोण घ्यायचा, धातू घ्यायचा. धातू कोण होता रे, खा. त्याला नारी प्रत्यय लावला आणि कोणी प्रश्न विचारला खाणारी कोण, तर काय उत्तर मिळणार आहे, पूनम मिळणार आहे बघा, पूनम मिळणार आहे. वाक्यातला कर्ता हा पूनम आहे बघा रे. धातू साधित काय होतं रे, खात होतं आणि आहे कोण होतं, सहाय्यकारी होता. त्यातला धातू साधितामधला धातू घ्यायचा, धातू हा खा आहे, त्याला नारी प्रत्यय लावला, कोण प्रश्न विचारला, उत्तर मिळालं कर्ता. काय मिळालं रे, कर्ता बघा. चला पुढे आहे, आई स्वयंपाक करीत आहे. बघा, आई स्वयंपाक करीत आहे, याच्यामध्ये आई स्वयंपाक करीत आहे हे दोन शब्द मिळून क्रियापद आहे. दोन शब्द आहेत म्हणजे ते कोण आहे? संयुक्त क्रियापद आहे बघा. दोन शब्दामधलं पहिल्यांदा कोण असतं रे? बघा, धातू साधित असते. कोण असतंय? धातू साधित. मग धातू साधितामधला कोण घ्यायचा आहे तुम्हाला? धातू घ्यायचा आहे. करीत हे धातू साधित आहे, आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. मग करीत मधला धातू कोण आहे?
कर आहे, कर, या धातूला करला नारी प्रत्यय लावा, परत करणारी कोण असं म्हणलं, करणारी कोण म्हणलं, करणारी कोण आहे तर कोण आहे रे? आई आहे बघा. आई हा वाक्यातला कोण मिळाला आपल्याला? कर्ता मिळाला बघा रे. काय मिळाला आहे? कर्ता मिळालेला आहे. चला, करणारी कोण आहे मग? आई आहे बघा, आई आहे. करीत हे धातू साधित आहे, आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. धातू साधितालाच आपल्याला काय म्हणायचं आहे? कृदंत मिळायचं. काय म्हणायचं आहे? कृदंत म्हणायचं आहे बघा. चला, आता संयुक्त क्रियापदामधला नेमका कर्ता कसा ओळखायचा आहे याची तुम्हाला एक प्रोसेस सांगितलं का. संयुक्त क्रियापदामध्ये पहिल्यांदा कोण असतं रे? धातू साधित असते, नंतर कोण असतं रे? सहाय्यकारी क्रियापद येते बघा याच्यामधलं. आणि त्या धातूला, धातू साधितामधल्या धातूला नारा पुल्लिंगी शब्द असेल तर, स्त्रीलिंगी शब्द असेल तर नारी, आणि अनेक वचनी किंवा नपुसकलिंगी भाग असेल तर काय करायचं रे? नारे प्रत्यय लावायचा. यापैकी योग्य प्रत्यय जोडून त्याला कोणी प्रश्न विचारायचा. कोणी प्रश्न विचारला की तुम्हाला वाक्यातला काय मिळतो रे? कर्ता मिळतो बघा. धातू साधितामधला धातू घ्यायचा, त्याला नारा, नारी, नारे यापैकी योग्य प्रत्यय जोडून कोण प्रश्न विचारला की तुम्हाला काय मिळणार आहे? काय मिळणार आहे? संयुक्त क्रियापदामधला कर्ता मिळणार आहे. संयुक्त क्रियापदामध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवा, हे संयुक्त क्रियापद आहे, त्यालाच म्हणतात दुहेरी क्रियापद. काय म्हणतात रे? दुहेरी. दोन शब्द असतात, धातू साधित अगोदर असते आणि नंतर कोण असते रे? बघा, सहाय्यक क्रियापद असते. कोण असते? सहाय्यक क्रियापद. धातू साधितामधला धातू घ्यावा आणि त्या धातूला नारा, नारी आणि नारे यापैकी योग्य प्रत्यय जोडून लगेच कोण प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला वाक्यातलं काय मिळणार आहे रे? कर्ता मिळणार आहे. काय मिळणार आहे? कर्ता मिळणार आहे. बघा, चला, कर्ता मिळणार आहे. आपण या पद्धतीनं संयुक्त क्रियापदामधला कर्ता ओळखायला शिकलेलो आहोत. आता पुढचा ह्याच्यामधलाच पॉइंट म्हणजे पुढचा याच्यातला प्रश्न आहे, माझे तिच्याशी बोलून झाले म्हणले. बघ, माझे तिच्याशी बोलून झाले, बोलून झाले हे संयुक्त क्रियापद आहे. दोन शब्द आहेत म्हणून ते कोण आहे रे? संयुक्त क्रियापद आहे. याच्यामधलं बोलून हे कोण आहे रे? धातू साधित आहे. बघा, कोण आहे? धातू साधित आहे. झाले हे कोण आहे रे? सहाय्यक क्रियापद आहे. काय आहे? सहाय्यक क्रियापद आहे बघा रे, सहाय्यक क्रियापद आहे. मग धातू साधितामधला काय घ्यायचं आहे तुम्हाला? धातू घ्यायचा आहे. बोलून हे धातू साधित आहे, त्यालाच काय म्हणायचं रे? कृदंत म्हणायचं. बघा, त्याला काय म्हणायचं? कृदंत. धातू साधित म्हणजे काय? धातूचे प्रत्यय लागलेले असे रूप की ज्यामुळे वाक्यातली क्रिया काय आहे परंतु अर्थ समजत नाही, त्याला काय म्हणायचं रे? धातू साधित म्हणायचं. बघा, माझ्यामधलं बोलून हे धातू साधित आहे. धातू कोण आहे बघा? बोल धातू आहे. माझे तिच्याशी बोलून झाले, बोलणारा कोण म्हणलं मी? बोलणारा कोण असा प्रश्न विचारला तर उत्तर काय रे? माझे म्हणजे कोण आहे? मी आहे. मी हा वाक्यातला कोण आहे रे? कर्ता आहे. बघा, कोण आहे? कर्ता आहे. कर्ता, कर्ता. बोलणारा कोण आहे रे? मी आहे. मी बघा, मी हा वाक्यातला आपल्या कर्ता आहे. पुढचं वाक्य बघायचं, आई देवळात जाऊन आली. बघा दोन शब्द संयुक्त क्रियापद येतात, जाऊन आली, हे दोन शब्द काय रे संयुक्त क्रियापद आहे, म्हणजे दुहेरी क्रियापद त्याच्यामधलं. ह्याच्यामध्ये बघा जा हा धातू आहे, कोण आहे रे? जा धातू आहे. बघा जा धातूला नारी प्रत्यय लावा, जाणारी कोण? बरोबर, जाणारी कोण आहे रे मग? आई आहे. कोण आहे? आई आहे. जाऊन हे धातू साधित आहे, आता बघितलं आपण. आली हे कोण आहे? सहाय्यक क्रियापद आहे, त्याच्यामध्ये धातू कोण आहे? जा. नारी प्रत्यय लावला, कोणी प्रश्न विचारला, उत्तर काय मिळालं? म्हणजे जाणारी कोण आहे? आई. आईचा अर्थ काय रे? आई म्हणजे कोण असते? जननी असते बघा, जिने आपल्याला निर्माण केलेलं आहे. जननी म्हणजे कोण आहे? आई आहे बघा. जननी म्हणजे आई आहे आणि जनक म्हणजे कोण आहे रे? वडील असतात. काय असतात? वडील बघा. म्हणून ध्यान ठेवा, जननी म्हणजे आई, जनक म्हणजे कोण आहे रे? वडील आहे बघा, वडील आहे इथं. म्हणून जाणारी कोण आहे रे? आई आहे. वाई हा वाक्यातला आपल्या कोण आहे मग? कर्ता आहे बघा, कर्ता आहे. कोण आहे रे? कर्ता आहे. चला कर्ता आहे बघा पुढं. अशा प्रकारे संयुक्त क्रियापदामधला कर्ता नेमका कसा ओळखायचा असतो याची आपण स्टेप बघितलेली आहे. वाक्यामध्ये संयुक्त क्रियापद जर आलं असेल तर वाक्यामधल्या संयुक्त क्रियापदामधल्या संयुक्त क्रियापदामध्ये दोन गोष्टी असतात, एक असतं धातू साधित आणि एक असतं सहाय्यकारी क्रियापद. बरोबर, काय असतंय? धातू साधित असतं आणि कोण असतंय? सहाय्यकारी क्रियापद असतं. धातू साधित प्लस सहाय्यकारी क्रियापद अशी क्रिया आली असेल तर तुम्हाला त्यातला कोण ओळखायचा आहे? कर्ता ओळखायचा बघा. संयुक्त क्रियापद आताच मगाशी बघितलं होतं आपण, संयुक्त क्रियापद आहे. संयुक्त क्रियापदामध्ये दोन गोष्टी असतात, एक असते धातू साधित आणि कोण असते रे? सहाय्यकारी क्रियापद असते. धातू साधितामधला कोण घ्यावा रे? धातू घ्यावा आणि त्या धातूला नारा, नारी आणि नारे हे प्रत्यय जोडायचे, योग्य प्रत्यय. आणि याला कोणी प्रश्न विचारायचा, वाक्यातला तुम्हाला काय मिळणार रे? कर्ता मिळणार आहे. वाक्यामध्ये क्रियापद एक तर एकेरी येते किंवा दुहेरी येते. एकेरी क्रियापद आलं तर क्रियापदामधला धातू घ्यायचा, त्याला कोण नारा नारी नारे यापैकी योग्य प्रत्यय जोडायचा आणि कोणी प्रश्न विचारायचा, तुम्हाला वाक्यातला कर्ता मिळणार आहे. बरोबर का नाही? आणि दुहेरी क्रियापद जर आलं तर वाक्यामध्ये धातू साधित जे असतंय त्याच्यामधला धातू घ्यायचा, त्याला नारा नारी नारी यापैकी योग्य प्रत्यय जोडायचा आणि कोणी प्रश्न विचारायचा, तुम्हाला वाक्यातलं काय मिळणार आहे? कर्ता मिळणार आहे. अशा दोन दोन स्टेप आहेत ज्या तुम्हाला वाक्यातला कर्ता ओळखायचा. कर्ता ओळखण्यासाठी एकतर एकेरी क्रियापद येणार आहे किंवा दुहेरी क्रियापद येणार आहे. बघा रे, एकतर एकेरी क्रियापद येईल किंवा दुहेरी क्रियापद येणार आहे. बघा, एकेरी क्रियापद आलं, बघा रे, एकेरी क्रियापद आलं तर एकेरी क्रियापदामधला तुम्हाला सोपा आहे, काय घ्यायचं आहे तुम्हाला? धातू घ्यायचा आहे आणि त्या धातूला नारा, नारी आणि नारी यापैकी योग्य प्रत्यय जोडायचा आहे. नारा का जोडायचा आहे? पुल्लिंगी असेल तर. नारी का जोडायचा आहे? स्त्रीलिंगी असेल तर. आणि नारी का जोडायचे नपुसकलिंगी किंवा अनेक वचनी भाग आहे तर जोडायचं आहे. आणि या सगळ्याला प्रत्ययांना कशावर प्रश्न विचारायचा आहे? कोणी प्रश्न विचारला की तुम्हाला वाक्यातला काय मिळणार आहे? कर्ता मिळणार आहे. एकेरी क्रियापद स्टेप आहे. आणि एकेरी क्रियापदामध्ये वाक्यामध्ये कर्ता हा कधीच चा ची चे प्रत्यय लागलेला कर्ता राहत नाही. कुठं? एकेरी क्रियापदामध्ये बघा रे, बघा एकेरी क्रियापदामध्ये चा ची चे चे प्रत्यय कर्ता म्हणून येत नाही. मी असं म्हणलं बरं, रामच्या घराचा दरवाजा उघडला म्हणलं बघा. काय म्हणले बघा, उघडला म्हणले, उघडला म्हणलं. रामच्या घराचा दरवाजा उघडला. क्रियापद कोण आहे बघा? उघडलाय. एकटंच क्रियापद आहे, एकेरी क्रियापद आहे. धातू कोण आहे याच्यामधला? उघड आहे. ह्याला नारा प्रत्यय लावा. उघडणारा कोण असा प्रश्न विचारला. आता रामच्या घराचा दरवाजा उघडलाय, उघडणारा राम नाहीये, उघडणारा कोण आहे इथं? तर दरवाजा आहे. कोण आहे रे? दरवाजा. बघा इथं कोण व्यक्तीने येऊन उघडलेला नाहीये, उघडणारा कोण? दरवाजा आहे. कर्ता वाक्यातला दरवाजा बघा रे. आपल्या सगळ्यांना वाटतं राम आहे, पण ध्यानात ठेवा, जेव्हा जेव्हा वाक्यामध्ये एकेरी क्रियापद येतो ना, त्या त्यावेळेस एकेरी क्रियापदामध्ये चाचीचे चाचीचे हे प्रत्यय वाक्यातले कर्ता होऊ शकत नाहीत, ध्यानात ठेवा. कळले का? अजून एकेरी क्रियापद करता घेतला बघा रे. मी असं म्हणलं, रामचे धनुष्य मोडले म्हणले. बघा रामचे धनुष्य, बघा रे, रामचे काय म्हणलेलं आहे? बघा, रामचे धनुष्य मोडले म्हणले, मोडले. आता परत बघा, क्रियापद कोण आहे? मोडले. मग चाचीचे शब्द वाक्यामध्ये कधीच कर्ते होत नाहीत. मग मोडणार कोण आहे? धनुष्य. बघा कोण आहे? धनुष्य. धनुष्य हा वाक्यातला कर्ता आहे, कर्ता. ध्यान ठेवा. रामने धनुष्य मोडलं म्हणलं बघा रे, याच वाक्याला मी असं म्हणलं, रामने धनुष्य मोडले. रामने धनुष्य मोडले म्हणलं तर मात्र वाक्यातला मोडणारा कोण आहे आता? राम आहे. इथं मात्र वाक्यातला कर्ता राम आहे. इथं निय प्रत्यय लागलाय, मात्र एकेरी क्रियापद आहे. एकेरी क्रियापदामध्ये कधी चाचीचे प्रत्यय कर्ते होऊ शकत नाही, ध्यानात ठेवा. कळालेलं आहे का? बघा रे, मी असं म्हणलं, बघा रे, मी म्हणलं बघा, काय म्हणलं? अजून एक शब्द बघा रे, गुड्डीने, बघा रे, गुड्डीने नाक कापले, गुड्डीने नाक कापले. आणि मी म्हणलं गुड्डीचे, गुड्डीचे नाक कापले. इथं पण कापले, इथं पण कापले, एकही क्रियापद आहे. इथं चाचीचे प्रत्यय लागले, इथं चाचीचे प्रत्यय कधीच कर्ते होत नाही, ध्यान ठेव. इथं बघा आता गुड्डीने नाक कापले, क्रियापद कोण आहे रे? कापले. धातू कोण आहे? काप. तिला नारी प्रत्यय लावा. कापणारी कोण आहे? गुड्डी आहे. कापलेलं काय रे? नाक आहे. इथला वरत्या वाक्यामधला कर्ता मात्र कोण आहे? गुड्डी आहे. गुड्डीचे नाक कापलं व आता खालच्या वाक्यामधल्या ब नंबरच्या वाक्यामध्ये चाचीचे प्रत्यय आले तर ते कधीच कर्ता होणार नाही. कर्ता कोण आहे रे? नाक आहे. ध्यानात ठेवा रे, गुड्डीने नाक कापलं म्हणजे, गुड्डीने नाक कापलं म्हणजे काय? घेतला चाकून नाक कापलं का? नाही. आपल्याला माहिती आहे नाक कापणे म्हणजे गुड्डीने काही आगाऊपणा काम केलेलं आहे आणि गुड्डी रात्रच गायब झाली पूर्णपणे, म्हणून नाक कापलं म्हणजे पूर्णपणे. हा वाक्यामधला वरच्या वाक्यातला अ नंबरचं वाक्य हे गुड्डीचा कर्ता होत आहे, मात्र ब नंबरच्या वाक्यामध्ये चाचीचे प्रत्यय लागले मग खालच्या वाक्यातला गुड्डी हा शब्द कर्ता होऊ शकत नाही. मित्रांनो बघा आपण एकेरी क्रियापदामधला कर्ता कसा ओळखायचा हे पाहिलं. एकेरी क्रियापदामधला नेमका कर्ता कसा ओळखायचा याविषयी आपण माहिती जाणून घेतलेली आहे. एकेरी, बरोबर का नाही? एकेरी क्रियापदामध्ये वाक्यामधला पहिल्यांदा आपल्याला काय घ्यायचा रे? धातू घेतला. धातूला आपण काय केलं? नारा, नारी आणि नारे यापैकी प्रत्यय जोडला आणि कोणी प्रश्न विचारला, वाक्यातला काय मिळाला रे? कर्ता मिळाला. बघा त्याच वाक्यामध्ये दुहेरी क्रियापद आलं. दुहेरी क्रियापद आलं म्हणजे कोण आले रे? संयुक्त क्रियापद आलं. बघा संयुक्त क्रियापदामध्ये पहिल्यांदा कोण येतंय? धातू साधित येतंय आणि नंतर कोण येतं रे? सहाय्यक क्रियापद येणार आहे. या धातू साधितामधला काय घ्यायचा आहे? धातू घ्यायचा. त्या धातूला मात्र सेम प्रोसेस पुन्हा नारा, नारी प्रत्यय जोडा, नारी जोडा, आपण योग्य प्रत्यय जोडा आणि कोणी प्रश्न विचारा, तुम्हाला वाक्यातला काय मिळणार आहे रे? कर्ता मिळणार आहे. काय मिळणार आहे? कर्ता. अशा पद्धतीने मित्रांनो आपण एकेरी क्रियापदाला नेमका कर्ता कसा ओळखायचा, दुहेरी क्रियापदामधला कर्ता नेमका कसा ओळखायचा याविषयी आपण माहिती जाणून घेतलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनचा बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, आपल्या सगळ्या सोबतींना हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.